चे सुनील भाऊ साळवे, तसेच स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे स्वारिपचे मनमाड शहर अध्यक्ष व माजी नगरसेवक संजय भाऊ भालेराव हे सुद्धा इथं उपस्थित आहे. त्यांच्याबरोबर सकाळपासून आमच्या खांद्याला खांदा लावून बसलेले बी आर निळे साहेब सुद्धा इथं आहे. दुकानात कमी बसू राहिले पण बाहेर आमच्या बरोबर जास्त बसू राहिले ते. धन्यवाद निळे साहेब. या प्रसंगी मी सुनील भाऊ साळवेंना विनंती करतो का आमच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन करावं.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या महामानवांना त्रिवार अभिवादन. महाराष्ट्र नगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीने सन्माननीय पगारे साहेब हे वारंवार या कर्मचाऱ्याच्या संदर्भामध्ये या झोपलेल्या शासनाला जागी करण्याचा प्रयत्न करीत असतात. परंतु जो हा कर्मचारी काबड कष्ट करीत असताना त्यांच्या कष्टाचं फळ हे त्यांना मिळत नाही. परंतु या शासनाने अनेक या राज्यामध्ये चाललेले मोठमोठाले भ्रष्टाचार, लुटमार, अंधाधुंद असं घाणेरडं राजकारण चालू आहे. परंतु या राजकर्त्यांना या गरीब जनतेकडं व यांच्या लेकरा बाळांकडं यांच्या असलेले जे प्रश्न आहे, जे प्रलंबित प्रश्न आहे, हे सोडण्यासाठी या शासनाला वेळ नाही आहे. परंतु मी या शासनाचा व नगरपालिकेचे अधिकारी असेल त्यांना सुद्धा मी नम्रतेची विनंती करतो की साहेब, आपण याच्याकडं लक्ष घालून या सिटू कामगारच्या ज्या प्रलंबित प्रश्न आहे हा लवकर लवकर मार्गी काढावं आणि त्यांना न्याय द्यावा अशी मी माझ्या सामाजिक संस्थेच्या वतीने जाहीर त्यांना पाठिंबा नोंदवतो आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी पगारे साहेब तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या पाठीशी आहे एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.